ओय बाय, भारी सीन झाला, Accident होता होता वाचला नाही. चलो टूट पडो. हे प्रभू. दीदीने नवीन रूम घेतलेली.
जय हिंद दोस्तों.
दीदीने नवीन रूम घेतलेली. इथं आमची सगळी गँग आहे. हे भाऊजी. तर गाईज, ही आहे भाऊजी आणि ताईची रूम.
काय म्हणावं मला सांग बाई, आमच्या लग्नाला अजून फक्त आज 12 दिवस झाले.
इथं संडास आहे.
Control, control.
त्यांची तयारी चालू आहे सगळी रूम. आम्ही या गाडीत आणलाय पसारा. इथं सगळं आता हो, घरामध्ये सगळं फिट होऊन जाईल ना तिकडं.
नाही हो, बस झाले आता. काय भात करायचं काही तर? आता आहे ना अजून तिथे. इथे ठेवायचं खाली. इथं बाहेर ठेवते. अरे बाप.
ए, इकडे सरको, इकडे सरको, जाते इकडे सरको.
हा, थोडं इकडं सर, बस.
अरे पण मधोमध नाही झालं ते.
अरे राहू दे, काय नाही होत.
हे तेल दिलं का?
अरे ते पाणी आहे का? अरे तेल आहे रे बाबा.
हे तेल आहे.
बरणी आहे.
कशात आणलं भाई तेल?
आता ती त्या जिजूंना सांग, खूप माझ्या स्वाद लावलं, खूप सारं काहीतरी करत होते.
अरे.
तेल लय भारी आणलंय पण हा, मला लय आवडलं.
ए, तेल किती कमी आहे.
अरे थोडंसं कोणी
ह्याच्यात ते नव्हतं का?
दाखव त्या हा ना डोक्यात. भाऊजींच्या डोक्यात हान भांडणं झाल्यावर. चल पाया पडायला. दीदीच्या सगळ्यांनी पाया पडा.
हा, आम्ही सकाळी पडले. पडले पडले.
चांगली सुरुवात होली बाबा दिवसाची.
पेढे पण आणले.
मी आताच पडते. त्याला माहिती आहे.
हे बघ.
ना पागल आहे. तर श्रीकांत जास्त मेहनत करतय आहे ना भाऊ?
हा भाऊ.
हे बघा पैलवान.
बरोबर आहे. हे आपलंच आहे का?
अहो हे न्यू चाल आपण.
ते नाही ते.
अरे उचल. अरे एका हाताने.
राहू दे, ठेव, राहू दे. नाही झेपणार दोघांना, नाही झेपणार.
हे पैलवान आहे.
करतो कुस्ती.
चल खेळ तू कुस्ती चल.
नाही करतो.
शेगडी लय भारी आहे.
हालून पकड.
छान आहे ना?
नवीन आणली.
नवीन घेतले मी त्याला घेऊन बघ, 6, 7, 8 महिने झाले घेऊन. छान आहे ना?
8 महिने झाले तर लोक कुठं लपून ठेवले?
चहा करा,
आमच्या घरात.
चहा करा.
छान.
लाल अनबॉक्सिंग कर रहे हैं.
टीव्ही ना आपण.
फाडून टाक.
अरे दाखव ना जरा व्हिडिओ माड्यांना.
ओ भाऊजी इथं ठेवा ते, ते डबा इथं ठेवा.
काय बेकार.
हे सरका.
अगं सोलर लावायची नाही.
पकड रे खाली.
हा याच्यावर ठेवून देऊ आपण ते.
सध्याची.
तसं नसतं ते, माहितीये का? तिथे झोपून बघितलं जाते. तुमचा दिमाग कुठं चालतोय?
नाही.
अरे इथं वायर आहे ना, एक नंबर दिसल ना, बघ ना.
अगं भारी उलट. कुठे चालली?
आणि ते आरसा इथे लावायचा होता.
ए त्याला स्टँड असेल ना, स्टँड.
आहे ना बघ. हे हे पकड.
हा ते स्टँड लाव. थांब थांब लाव.
स्क्रू आहे त्यात, स्क्रू आहेत.
हा तू खोलत हा काय?
पकड एक मिनिट.
अरे भाई पहिलं.
लावा लागेल ना, कुठून आहे?
अरे याला डायरेक्ट असं लावायचं हे.
बघ, बोलत नाही, बोलत नाही, हे असे बोलतात.
अरे स्क्रू पण आहे रे भाऊ याला.
बिनगाड माणूस पुरा. हे बघा, हे माझे भाऊ आहे. चमच्याने टीव्ही ठीक करण्यासाठी.
अरे चमच्याने घुसतच नाही याच्यात. गेलं.
एक
जर घाल त्याच्यात.
चालेल गेले शब्द. सरक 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 सरक. अरे हलवू नको ना भाऊ.
हे चाबी लागते का बघ.
हा चाबी लागल.
थांब नाही 2 मिनिटं ते.
अरे झालंय रे भाऊ ते टाईट. अरे अंदर आणखी अंदर जाते ना ते. थांब की 2 मिनिटं, एक मिनिट, हे लावू दे मग.
अरे एक स्क्रू बसवा रे बस.
बरोबर.
यांची कॉमेडी चालू आहे ते घ्या ना.
थांब थांब, ते स्टॉप करायचं का रे?
ए, एक स्क्रू कुठे आहे? एक दोन्ही त्याकडे ना?
याच्यात टाकलाय. हा, नाही एकच आहे.
मग एक कुठे आहे बघ.
तीनच भेटले बघ, तीन.
चालू मध्ये चालू होईल.
टीव्हीच्या
अबे
हळू हळू.
टीव्हीच्या बॉक्स मध्ये बघ ना.
काय नाही करत पकडा असं मी येतो.
बघू बरं तुमची ती मगाची चावी, चावी हो. चावी, चावी.
काय कानडे तर्फे.
हाय गाईस,
कोण आहे कानडे? संजय
बस झालं चल.
टाईट झालं. थांब रे, वायर ते घेऊन.
तुला माय परी म्हणून.
वायर काढ, वायर काढ.
त्याच्यामध्ये श्रद्धा दिदी होती, शंभू,
हे काय झालं रे? उभं येडा आहे तू.
येडा तू, हे साईड तुझी आहे ना?
शैलेश दादा होता, वहिनी पण होत्या, ती पण होती,
मी करतो ते ही साईड.
हा बस राहू दे, बस तसंच राहू दे, काय होत नाही.
ते मनोज जिजू पण होते. अजून कोण?
ते हिला म्हणे
ते आणायचं का कुठं? हॅलो.
पुसून तरी घे.
पूनम ताईला.
रुको जरा, सबर करो.
हा, बोला ना.
मागून.
रिमोट दो, रिमोट.
कुठे प्रकार?
हा, रूम मध्ये आलोय. हा, सामान आणून राहिले सर्व.
अरे रिमोट.
हा, इथून बटन
हा,
अरे येड्या, रिमोट कुठे आहे?
असेल. थांब रे, इथं कुठेतरी बटन असतं.
ओ, रिमोट कुठे? ते काय खाली रिमोट?
हे रूम इथं भोसरीमध्ये घेतलंय.
रिमोटनी होत आहे ना भाई स्टार्ट. तर साईडला.
चक्रपाणी चक्रपाणी.
हे पुसून तर घे कशाने तरी. हे कापड दे का एखादा
हम्म.
बूम.
सुक्का सुक्का कापड. लाईट आहे का पण ते बघा.
हा हा, रूम चांगली आहे.
अबे लाईट आहे का? ते फिल्टर चालू करून बघ बरं.
हा.
काय की
हम्म?
ते कापड दे नाही का, ते पुसून तरी घे.
काय ऐका ना.
नाही नाही, मुलं आहे ते.
हा, झालं झालं झालं.
पप्पाला म्हणतो तू.
कोण आहे?
सरका सरका.
हॅलो, बोला पप्पा. चालू आहे ना. अहो, दिसला दिसला, मागचा पण दिसला.
अरे भाई, किधर है इसका?
हा ना.
हाँ, इधर है. नहीं है, आ गया मेरा
आयफोन ना.
आईफोन.
म्हणजे तिथूनच टाक. काय पासवर्ड?
तुम्ही कुठे आहे पप्पा?
इथूनच कीबोर्ड आहे.
याच्यात आहे क्या? ओ एक.
तुम्ही कुठे आहे म्हणलं?
वाह बेटे, मौज कर दी. इसका इधर है कीबोर्ड.
हा, याच्यावरून पण टाईप होतोय, बटनावरून.
एक, दोन, तीन, चार.
ते बघा ही मानसी.
काय विषय रे याचा?
डायरेक्ट कनेक्ट.
स्वतःची मनमानी.
काय?
वरती चढलं. ए, ऐक ना.
हो गया.
ते झाकण, ते डबा राहू दे सध्या तिथे जिकडे
Not range.
झालं का रे तिथं Connect?
आपण.
हात पहिला माझा.
याच्यावर याच्यावर.
अरे भैया, ई का देख लियो.
हा बरं, जाऊ दे, ते वरती राहू दे, मग मी ते
अरे, माऊस बंद करा.
नीचे हो बच्चा.
अरे, माऊस बंद कर.
ताट वगैरे कुठे आहे आपले?
तर गाईस, आमचा टीव्ही झाला आहे रेडी सेटअप.
सॉंग्स लावून दे.
सेटअप
हा ना.
आकायचा
सेटअप सेटअप.
अय दादा, सॉंग.
ले लगाव.
माऊस.
सॉन्ग लगाव.
ए, गुलाबी साडी.
गाईज, खूप मेहनत आणि कष्टाने आमचं सॉन्ग लागलेलं आहे. टाका डायरेक्ट. फाड रे, फाड.
अरे, फक्त हे कर, 2 मिनिटानं, 5-10 मिनिटात घे रे.
ओ, ऐका ना, हात दिला ते तसंच बॅग ठेवून द्यायचा नाही इकडे.
इथं ठेवून दे वरती
अबे.
राहू दे बाकी.
अरे भाऊ, इथं ओपन करायला आहे ना.
अरे भैया, ई का देख लियो. हा, काढ. असं कर ना, आयफोन गत, आयफोन सारखं.
काय?
आयफोन 16 प्रो मॅक्स गया है.
फॅनचं पंखा आहे.
वाह.
ओ, दोन तांबे आणले होते काय?
पावशी दाखव, पावशी.
तो उपयोग.
हा, ते ठेवून द्या तसं.
अबे, तू निघले बाहेर.
हे खोल, चमचा दे ना एक चमचा. हे धर खोल, आणि इकडं आणि इकडं.
नाही कॉलेज.
ते पण उराव पडल्यावर तुमची गॅरंटी. डायरेक्ट उरा. हे लय कलाकार आहे.
मग आता तर बसावं तर लागणच ना.
तर गाईज आमचा फॅन रेडी झालाय. लागल बाई, पाय पाय बाजूला घे. आम्ही याला असंच असंच फिरवणार आहे.
वाटतं.
ए फिरत बी नाही हे.
अरे एवढं मोठं अंतर ठेवावं लागेल का?
ऐ. असा हात वर घे.
लागल किरण बर का.
ओबे
ओ
वा
येते का हवा? घे ना हवा, घे हवा येऊ राहिली.
भाई, त्याला इथं बी हवा.
लावलेला आहे, एक पत्रा जर उडून गेला ना काही खरं नाही बरं.
त्याला खुर्ची आलेली आपली.
आमचं रातच्या टायमाला हे होईल ना,
ए श्रीकांत
नाही नाही.
ए ते बंपर खोलू एवढं नाही आता.
डायरेक्ट पचका.
धर रे भाई धर.
ए बाबा
ते कॅप हे दे त्याच्याकडे.
ओ कसला ऐक
ए श्रीकांत उंच आहे श्रीकांत.
ए
ना.
तू उंच आहे ना रे?
हा श्रीकांत तू चढ, हो वर जा.
थांब ना, थांब ना, त्याला काढ.
ए त्याला स्क्रू असतील ना.
तिथून नाही रे भाऊ, ते दोन गॅप आहे ना तिथून काढ. भाऊ तू म्यूट करू शकतो ना व्हॉइस? असं काय करायला लागला? एक वायर कुठे आहे?
अरे चहा बनवा राव.
एकच वायर आहे इथं.
ते असेल ना अजून.
आमचं सगळं आवरून झालेलं आहे, रूम सेटअप झालेली आहे पूर्ण, फक्त फॅन नाही लागला आपला.
अ तिथं आहे तिथं. पिशवी आहे ती. नाही नाही नाही.
अहो पाय पुसणे कुठे आपले?
आम्ही चाललोय आता नाश्ता करायला, चहा नाश्ता करायला. भाऊजी नेणार आहे आम्हाला पार्टी करायला, आहे ना भाऊजी?
हा चलो.
चलो हम जा रहे अभी पार्टी करने. दीदी आणि भाऊजी आम्हाला नेत आहेत, तर आम्ही चाललोय आता. मस्त तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा. मध्ये चाललोय म्हणजे आपली सुमो गाडी असते ना त्याच्यात चालू. आम्ही निघतोय आता, चहा पिऊ फक्त, नाही तर नाश्ता करू.
नाही रे, नाश्ता करा जाऊ द्या.
ही आहे गाडी. होय श्रीकांत
का होय, उघडत नाही.
वड ना, ते कशाला करते? जोरात वड, ढकल तिकडे.
चला. ए चला लवकर. आता बोल. हिनी तर ड्रेसच.
ए मी खिडकीकडे बसेल ना, मला उलट होता.
ए टाऊन, ए टाऊन.
ओ बाई खिडकी उघडत नाही,
ए नाही खिडकी.
तू घरीच थांब. लागलं डोक्याला.
ए ऐक ना, सकाळी ना इथली रूम मध्ये मला काहीच आवडली होती.
हो ही रूम होती ना ती.
अरे ती बाई बाहेरच आहे ना.
असं दे तिचं नाव एक
अबे इधर कोण बैठ गया.
असं पायावर पाय ठेव असा.
मानसी.
भेटणे देना उसे.
हो ए उघडा आहे ना.
अरे
चला आमची गाडी निघाली आहे,
ए मागे पुढे बसा, थांबा मी पुढे बस.
निघालो आम्ही
हा आता कसं मागं पुढे बसा ना.
चहा नाश्ता प्यायला.
तो जरा
अरे कहना क्या चाहते हो?
खूप मस्ती होते.
ओय तुझी गाडी.
कुठं आहे माझी गाडी? नाही ती.
जाऊ नका ऑफिसला. खूप खराब आहे रस्ता,
1x वर कर, 1x वर.
सोडून दे तिथूनच.
खूप खराब आहे रस्ता. मॅडम.
रस्ता खूप खराब आहे.
सोडून द्या तिथून.
हे प्रभू.
हायवेला काढ ना, आता कसं काढतो कचरा बिचरा.
तो काय समजा रे.
गाइस हम जा रहे हैं पुरी गए. हे प्रभू, हे हरिराम.
ये काय तू?
अरे तसं मला सांगायचं ना, भांडण झाले.
तर मग आम्ही काय दुसरे भाषेत हा ना.
गेलेली गँग आहे ना रे,
मेलेली गँग आहे,
गेलेली गेलेली.
मेला लागलाय वाटते. रुपयाचं खाऊ घालताय आम्हाला.
ए बाबा, आम्ही काल 100 रुपयाची पाणीपुरी खाल्ली दोघांनी.
10-10 रुपये किती होते?
काल खाल्ली, परत काऊन खाऊशी वाट राहिली मग? आम्ही बी काल खाल्ली, आम्हाला खाऊ वाटली.
हो ना, आम्हाला तर काहीतरी खाऊ घाला. अय वडापाव खाऊ जाऊ द्या माई वड्यावाल्यापाशी. हा लय ट्रॅफिक आहे राव,
होय, समोर का झालं रे? एवढं बाहेरून आपण आहे.
खूप ट्रॅफिक आहे आज.
काय देशील?
आम्ही पोचलेलो आहे तर आता आम्ही चाललोय माई वड्यावाल्यापाशी. आमची सगळे गँग उतरले, भाऊजी चालले एकटे तिकडं. हा टाक टाक कर वजन.
लहान पोरगी आहे बाबा तू. ड्रेसच वजन जास्त आहे. 10 किलो. <laughs>
100 किलो.
60 बंद आहे कशाला पण.
अरे ते बंद पडलंय. हा दे, घे घे. खाऊन बी घेतला लगेच.
बस ना, खाते नाही तरी सोड.
समोसा, समोसा नाही भाई, वडापाव आलेत आपले.
रस्ता काढ बघ.
चलो तूट पडो, तूट पडो. तू पहिले पड तुटून.
ए, त्याला म्हणा पाव का बरं एवढा छोटा दिला मग.
हे बघ ते कसं बघतंय.
हे सगळे ते सगळे बिचारे ते सगळे बघायला लागले.
हाय हाय हाय. आमचा नाश्ता वगैरे सगळं झालाय, चाललो आम्ही आता घरी.
तुझ्याच प्लेट मध्ये बघ.
मग माझ्या प्लेटमध्ये मिरच्या टाकल्या सगळ्या. दर खा,
तूच का
तू खा, तू खा,
तुझे चाहते तुला.
खूप जास्त
लय भारी. ए घ्या सगळ्यांनी एक एक.
हे उचला, एक एक उचला, ब्लॉग दिसू द्या. ए लास्ट उचलो, लास्ट उचलो ना मामा बोल.
आता घेणार आहे का मी एक मामा तुम्ही बघताय जा, आता घ्यायचं नाही हा.
दे इकडं.
अरे हिला दे.
पान घेतलेलं आहे.
हे बघा पान काही.
ए पान दाखवा पान.
पान पान पान.
सगळी गँग ते श्रीकांत घरी सोडा. आमचा वडापाव खाऊन झाला, आम्ही चाललोय आता घरी.
ते काही
तर काय आम्ही चाललोय आता घरी.
सरक
वडापाव खाल्लाय आम्ही बस, वडापाव आणि पान खाल्लंय फक्त.
थांबव लावतो.
तर चला आम्ही जातो. चल बाय वैष्णवी दीदी बाय. चला काय चालले ते आता आम्ही जातो घरी. बाय. आम्हाला उतरवून दिलेला आहे, पैदल चाललो आम्ही. इथं गाडी आहे,
ए चला इथं.
घुसा इथून.
ए थांबे श्रेषा.
आम्हाला गाडीतूनच उतरवून दिलं. आम्ही चाललो आता इथनं पैदल. चला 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 चला.
थांबे थांब.
ओ बाय रुको, ओ बाय.
भारी सीन झाला, Accident होता होता वाचला. लय
अरे लोक हाणतील लोक.
मला का मारला?
इथे Accident होता होता वाचला, लय बेकार. थोडासा सीन झाला कॅप्चर, पण Accident आता होता होता वाचला.
दिल नाही चालणार.
नाही.
सोबत चालायला काय झालं
अरे बघितलं नाही तिने, डायरेक्ट घुसली ती.
कोण?
तू
आमच्या सोबत?
मी नाही होती, ही होती. हिचा हात पकडून मी मागे केला.
श्रीकांतने लय भारी मारलं.
ब्रेक लागत नाही गाडीची लवकर.
हो मुलींच तर पहिलं.
अरे ते जोरात गाडी असते त्याच्या हायवेला.
नको रडू दीदी,
नाही दीदी, कशावर रडतीयस?
दीदी नको रडू,
कोण रडतंय? मी थोडी तुला एवढंसं मारलं यार, थोडी रडतीये.
तूच रडतीये.
मारलं काही नाही.
मी नाही मारलं, दादाने मारलंय.
गेली एकटीच पुढं.
जातच होते अंदर.
असं टाक ना, असं टाक ना कांदा, असं टाक ना.
आम्ही सगळे इथंच थांबलोय, आम्ही सगळे इथं थांबलोय आणि ती एकटीच चालली पुढं.
मी थांबतो पुढे.
श्रीकांत दोन मागे आहे ना.
ते गबस नाही भिली रे भाई, नाही भिली, नाही भिली. गाईज मी पोचलो आहे आता घरी. आम्ही खूप मजा केली. आमची सगळे गँग म्हणजे माझे सगळे भाऊ बहीणच आहेत. माझी दीदी होती, दोन बहिणी होत्या माझ्या आणि दोन भाऊ होते, आपले दाजी आणि ताई होते. तर आम्ही खूप मजा केली, vada pav खाल्ला, पान खाल्ला आणि गाडीमध्ये तर खूप मजा केली. तर आता मी आलो आहे घरी. घरी कोणीच नाही आहे, मी एकटा आहे. हे बघा, मम्मी पप्पा पण तिथंच आहेत. आम्ही सगळे आलो घरी. आता जेवण करू मम्मी पप्पा आल्यावर. गाईज आता मी लावतो TV. एकटाच आहे घरी मी, तर TV लावतो. खूप मजा आली गाईज आज. आपले डेली ब्लॉग येत राहणार आहे, तुम्ही एन्जॉय करा. माझ्या दीदीवर पण आम्ही मस्त टॉर्च घेऊन प्रँक केला. प्रँक म्हणजे असं मस्ती केली अशीच. तो मागं श्रीकांत गेला मागं तिच्या टॉर्च घेऊन, पण ती घाबरली. आपले डेली ब्लॉग येत राहणार आहेत आता, कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहत राहा. तर गाईज प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा, आपलं चॅनल पण मॉनिटाईज झालं पाहिजे.